खमंग कुरकुरीत पातळ पोह्यांचा चिवडा दिवाळी फराळासाठी तयार आहे. नमस्कार, स्वयंपाक चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघूया दिवाळी फराळापैकीच अर्धा किलो पातळ पोह्याचा चिवडा. तर त्यासाठी इथे मी साहित्य काय काय घेतले ते बघूया. इथे मी पातळ पोहे घेतलेत अर्धा किलो. हे स्वच्छ निवडून चाळून घेतलेले आहेत. त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे फ्रेश कढीपत्ता. कढीपत्ता भरपूर घालायचा. त्याचबरोबर पाऊण वाटी सुक्या खोबऱ्याची काप, पाऊण वाटी शेंगदाणे, अर्धी वाटी डाळ, 1 चमचा धणे, 1 चमचा जिरे मोहरी, 1 चमचा सफेद तीळ, पाव चमचा हिंग, 1 गड्डा लसूण सोलून ठेचून घेतलेला आहे आणि 4 ते 5 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या. त्यासोबतच पाव वाटी काजूचे तुकडे, 2 चमचे पिठी साखर, चवीपुरतं मीठ आणि हळद पावडर. तर साहित्य बघून झालं, आता आपण लगेचच चिवडा बनवायला घेऊया. इकडे मी गॅसवर एक टोप गरम करून घेतलेला आहे. आता आपण सुरुवातीला पोहे भाजून घेऊया. थोडे थोडे पोहे घालूया. मी 2 वेळेला अर्धे अर्धे पोहे भाजून घेणार आहे. आता हे मध्यम गॅसवरती आपण थोडेसे कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेऊया किंवा तुम्ही 2 दिवस उन्हामध्ये वाळवून सुद्धा घेऊ शकता. मी सुद्धा वाळवत टाकले होते, पण इथे पावसाचं वातावरण आहे, म्हणण्यासारखं ऊन नाही मिळालं, त्याच्यामुळे आपण आता भाजून घेऊया. इथे आपले पोहे भाजलेत, कुरकुरीत झाले छान. आता आपण हे काढून घेऊया एका परातीमध्ये. इथे मी सर्व पोहे परातीमध्ये काढून घेतलेले आहेत आणि मी पुन्हा गॅसवर कढईत अर्धी वाटी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आपलं तेल गरम झालेलं आहे. आता आपल्याला एक एक करून सर्व जिन्नस फ्राय करायचे आहेत. तर पहिल्यांदा आपण शेंगदाणे फ्राय करून घेऊया. आता हे लालसर एकदम कुरकुरीत होईपर्यंत आपण भाजून घेऊया. आता शेंगदाण्याचा कलर चेंज झाला आहे, लालसर झालेत. आता आपण गॅस बारीक करूया आणि काढून घेऊया. आता हे पोह्यावरती ओतून घेऊया. आता आपण सुकं खोबरं भाजून घेऊया. कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करूया. आता इथे खोबरं सुद्धा भाजलंय, आपण काढून घेऊया.
आता आपण लसूण फ्राय करून घेऊया. लसूण सुद्धा कुरकुरीत फ्राय करून घेऊया. आता इथे लसूण फ्राय झालाय, आपण काढून घेऊया. हा सुद्धा काढून घेऊया. आता आपण डाळ भाजून घेऊया. हे सुद्धा एकदम कुरकुरीत करून घेऊया. हे सुद्धा कुरकुरीत झालेत, आपण काढून घेऊया. मस्त आवाज येतोय असा कुरकुरीत. हे सुद्धा पोह्यावरनी ओतून घेऊया. काजू तळून घेऊया. काजू सुद्धा फ्राय झालेत, आपण काढून घेऊया. तर आपण मिरची फ्राय करून घेऊया. तुम्ही जर अशी खोल कढई वापरली ना तर असे झाऱ्यात घेऊन पण तुम्ही फ्राय करू शकता असे. आता इथे मिरची सुद्धा फ्राय झाली आहे, आपण काढून घेऊया. आता आपण कढीपत्ता फ्राय करूया. कढीपत्ता सुद्धा एकदम कुरकुरीत फ्राय करून घ्यायचा. तो कढीपत्ता आपला कुरकुरीत झालेला आहे, आपण काढून घेऊया. असा कुरकुरीत आवाज आला की काढून घ्यायचा. आता आपण गॅस बंद करूया. त्याच्यामध्ये घालूया 1 चमचा धणे, 1 चमचा मोहरी जिरे, 1 चमचा तीळ आणि थोडीशी हळद, पाव चमचा हिंग. सर्व हलवून व्यवस्थित फ्राय करून घेऊया. आता ही फोडणी संपूर्ण पोह्यांवरती ओतून घेऊया. आता हे झाऱ्याने मिक्स करूया. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया. 2 चमचे पिठी साखर.
आता हे आपण हाताने मिक्स करूया. तर छान इथे मी चिवडा मिक्स करून घेतलेला आहे. आपला असा सोप्या पद्धतीने कमी तेलात खमंग कुरकुरीत पातळ पोह्यांचा चिवडा दिवाळी फराळासाठी तयार आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.